बांधवांनो, आपण पाहतोय संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील सोलापूरमध्ये आहेत आणि सोलापूरमध्ये प्रत्येक बांधव दादांना भेटण्यासाठी, संवाद साधण्यासाठी या ठिकाणी पोहोचत आहे. महिलासुद्धा औक्षण करताना पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी जर बघितलं, या नेतृत्वाच्या कायम पाठीशी आम्ही आहोत हे सांगताना सर्व मराठा बांधव आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत हे फुटेज पोहोचू द्या आणि तुम्ही सध्या कुठून पाहताय लाईव्ह हेही कमेंटमध्ये कळू द्या. सोलापूरमध्ये आज सकाळी साडेनऊ वाजल्यापासून प्रत्येकजण येत आहे, भेटत आहे. प्रत्येकाच्या जवळपास आत्तापर्यंतच्या आठ ते दहा बैठका झाल्या आणि त्यानंतर म्हणजे हॉलमध्ये प्रत्येकाशी संवाद साधला जातो आहे. प्रत्येकजण या ठिकाणी येऊन भेटतो आहे आणि दादांशी संवाद साधल्यानंतर हे सर्व बांधव जर बघितलं तर आपल्याला पाहायला मिळतात. मी तुम्हाला दाखवेल की संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा हा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय करतो आहे आणि पाहतोय की
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो.
हे समाजाचं प्रेम आहे, दादांवरती असलेलं प्रेम आणि समाज कायम संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यावरती प्रेम करतो आहे. आणि आत्ताच अमोल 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 थोडा थोडा असं घे, डायरेक्ट तोंडावरची आहे. ओके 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 राहू दे. महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांपर्यंत आताचं लाईव्ह फुटेज मी उदय आपल्या या फेसबुकच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि तुम्ही फेसबुकवरती नवीन असाल तर फॉलो केलं नसेल तर फॉलो करायला विसरू नका. आपल्यापर्यंत सर्व फुटेज पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या या उदय भिसे पाटील ऑफिशियलच्या माध्यमातून करतो आहे आणि त्याचबरोबर यूट्यूब चॅनलच्याही माध्यमातून आताचं लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. बांधवांनो, आपण पाहतो आहोत संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील सोलापूरमध्ये आहेत आणि सोलापूरमध्ये झालेली ही गर्दी प्रत्येकजण येऊन भेटताय आणि आज फक्त हा भेटीगाठीचा दौरा आहे. प्रत्येक जण एक सूचना देऊ शकतात आणि त्या सूचनांचं पालन आपण नक्कीच करू शकता आणि सूचनेचासाठीचा हा दौरा आणि दादा या ठिकाणी भेटण्यासाठी पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा हा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहे.